महिलांच्या पसंतीचे दालन, नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हक्काच्या मागण्यासाठी परभणी येथे मंगळवार 18 फेब्रुवारी रोजी सकाळी मोंढा मार्केट कमिटीपासून निघालेला मोर्चा जिल्हा कचेरीवर धडकला. त्यानंतर जिल्हाधिकारी तथा पंतप्रधान पीक विमा जिल्हास्तरीय समिती अध्यक्ष यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. या मोर्चात असंख्य शेतकरी सहभागी झाले होते. पीक विमा नुकसान भरपाई देण्यास जाणीवपूर्वक विलंब करण्यात कायदेभंग केल्याबद्दल ICI Lombard विमा कंपनीवर गुन्हे दाखल करून काळ्या यादीत टाकावे. जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांचे ICI Lombard पीक विमा कंपनीकडे खरीप हंगाम 2024मधील थकलेले 25% अग्रिम पीक विमा नुकसान भरपाई, स्थानिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसानांतर्गत भरपाई व पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई अशी एकूण 500 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम 8 दिवसात शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात यावी. शेतकऱ्याप्रती उदासीन असलेल्या प्रभारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना निलंबित करून पूर्णवेळ जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांची तात्काळ नेमणूक करण्यात यावी. खरीप हंगाम 2024मध्ये जिल्ह्यातील शेवटच्या शेतकऱ्याने उत्पादित केलेले सोयाबीन खरेदी होण्याकरता ऑनलाईन नोंदणी नव्याने सुरू करून संपूर्ण सोयाबीन खरेदीची व्यवस्था निर्माण करण्यासाठी मुदत देण्यात यावी. पंतप्रधान पीक विमा योजनेत कोणत्याही सुधारणा करण्यापूर्वी प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विश्वासात घेण्यात यावे आदी मागण्या या मोर्चाद्वारे करण्यात आल्या आहेत. पोशाख the clothing hub, Mondha, Selu. Ladies wear, kids wear, men's wear, ethnic wear, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान म्हणजेच पोशाख the clothing hub, Mondha, Selu.